एक फार महत्त्वपूर्ण आणि एक चांगला कायदा आणि एक गडचिरोली जिल्हा खनी कर्म महामंडळाची स्थापना, प्राधिकरणाच्या स्थापना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घोषणा केली आणि त्या संदर्भातलं बिल आपल्या या सभागृहात चर्चेकरता आलेलं आहे आणि त्याकरता अनेक लोकांनी त्या संदर्भात चर्चा केल्या. माननीय बंटीजी पाटीलजींनी फार सुंदर या विषयावर अनेक विषय मांडले, डिटेल मांडले आणि सूचनासुद्धा दिल्या. माझ्याही काही सूचना यामध्ये आहे, पण त्यांनी जे काही प्रश्न विचारले त्यात त्यांनी त्यात रॉयल्टी किती राहणार किंवा लॉर्ड्सला याच्या आधी या, पण हे जे जे लॉर्ड्सला जे माइन मिळालं आहे ते 2007मध्ये मिळालं आहे. अशोकराव चव्हाण साहेब ज्यावेळेस मायनिंग मिनिस्टर होते त्यावेळेस त्यांना ते माइन मिळालेले आहे. आणि ते जे तुम्ही त्रिवेणी म्हणून राहिले ते त्रिवेणी त्यामध्ये 2016-17 नंतर आलेले आहेत आणि तिथे अशा प्रकारच्या अनेक मायनिंग आहे. ही जी जी त्रिवेणीला आणि लॉर्ड स्टीलला जी माइन सुरजागडमध्ये मिळाली होती 2007मध्ये, ही जवळपास 700 हेक्टरची जागा आहे जी 2007मध्येच अलॉट झाली होती आणि त्याच्यावर ते जे लॉर्ड्सचे जे तुम्ही शेअरचे भाव म्हटलं ते सगळे म्हटले ते त्या माइन्सच्या याच्यावर आहे. ती माइन्स सुरू झाली म्हणून त्यांचे शेअर्सचे भाव वाढले. ते माइन्स सुरू झाल्यामुळे त्या कंपनीचं व्हॅल्युएशन, तुम्ही 735 रुपयाचा शेअर सांगितला, त्या कंपनीचं व्हॅल्युएशन 80,000 करोड रुपयाची झाली. म्हणजे त्या भागातील एक माइन अशा प्रकारच्या आणखीन 6 माइनचं ऑक्शन झालं होतं, पण त्या तिथे जे बाकी नक्षलिझम आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहे, ते कुठेही पुढे जाऊ शकले नाही. आणि त्यापैकी मला असं वाटतं जी माझी माहिती आहे त्यामध्ये 5 माइन कॅन्सल झालेले आहेत. जे ऑक्शन झाले होते, मोठ्या प्रमाणात ऑक्शन झालं होतं आणि तिथे काम करणं फार कठीण काम आहे. त्या मोठं जंगल आहे, नक्षलांचं भीती आहे आणि अनेक विषय आहेत तिथे. अनेक अर्बन नक्षलसुद्धा आता शिरलेले आहे जे NGOsच्या माध्यमातून या सगळ्या प्रकल्पांना विरोध करतात, त्या भागातील गोरगरीब आदिवासींचे दिशाभूल करतात. माझं या माध्यमातून सरकारला सूचना आहे की तो जो जसं की तो जो भाग आहे आदिवासी भाग आहे, जंगलाचा भाग आहे आणि त्या जल जमीन जंगलवर त्या आदिवासींचा अधिकार आहे आणि अधिकार असला पाहिजे. आणि म्हणून त्या भागाच्या ज्या गौण खनिजावरती जर काही आपण जर प्रकल्प उभा करत असला तर त्यामध्ये त्यांचाही वाटा असला पाहिजे. आणि जसं बंटी पाटीलजी बोलले की तिथे चपरासीचं किंवा अंबादास दानवेजी बोलले की तिथे चपरासी असणार, सिक्युरिटी गार्ड असणार, हेच फक्त आदिवासी नसले पाहिजे. एखादा उद्योग आदिवासी कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून किंवा एक 20, 25, 50 आदिवासी युवक एकत्र येऊन तो उद्योग सुरू केला पाहिजे. तिथचा आदिवासी नुसतं रोजगार मागणारा नाही तर रोजगार देणारा सुद्धा झाला पाहिजे. आणि म्हणून आपण जे या संदर्भातला जो या कॉर्पोरेशनच्या माध्यमातून या आदिवासी बांधवांना, कारण या इथे जी इंडस्ट्रियल पॉलिसी आहे इथे 150% इन्सेंटिव्ह आपण मोठ्या मोठ्या उद्योगांना देणार आहे. छोटे उद्योग जे अलाइड इंडस्ट्रीज येणार आहे, कारण तिथे 2 मोठे उद्योग येणार. लॉर्ड स्टीलचा जवळपास मला वाटतं 10-20 हजार कोटीचा तिथे उद्योग येणार आहे कोणसेरीमध्ये आणि त्या बाजूलाच JSWचाही तितकाच मोठा प्रकल्प येणार आहे. पण आदिवासी बांधवांकरताही तिथे उद्योग करण्याकरता एखाद्या आदिवासी व्यक्तीला वाटलं की तिथे आपण उद्योग केला पाहिजे, तर मला असं वाटतं की या सगळ्या लोकांना जर 150% आपण इन्सेंटिव्ह दिला आहे तर एखाद्या आदिवासी सोसायटीला किंवा आदिवासीच्या कंपनीला, आदिवासी युवकांच्या कंपनीला किंवा एखाद्या आदिवासी समाजाच्या युवकाच्या कंपनीला 200% आपण इन्सेंटिव्ह स्कीम दिली पाहिजे. अनेक स्कीम्समध्ये अशा प्रावधान आणले पाहिजे की या लोकांना लोन घेण्याकरता सहजरित्या उपलब्ध होऊ शकलं पाहिजे. कोणतंही पूर्व अनुभव नसताना या लोकांना लोन मिळण्याकरता सरकारने त्यामध्ये मदत केली पाहिजे, ही या माध्यमातून निश्चितच माझी मागणी आहे. या प्रकल्पामध्ये रोजगार देत असताना आपण तिथे गडचिरोलीमधच नाव घेत असतो की गडचिरोलीच्या स्थानिक युवकांना निश्चितच त्यांचा अधिकार आहे, त्यांनाच तिथे जास्त प्रमाणात रोजगार मिळाला पाहिजे. पण हा या प्रोजेक्टमुळे या पूर्व विदर्भाच्याही युवकांना या प्रोजेक्टमध्ये समावेश केलं पाहिजे, या प्रोजेक्ट्समध्ये याही लोकांना प्राधान्य मिळालं पाहिजे. आणि या आपण जे गडचिरोली मायनिंग कॉर्पोरेशनच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांना आयरन ओर देणार आहे त्या त्या उद्योगांना आपण कंपल्सरी केलं पाहिजे की त्यांच्याकडले 50%, 25% काहीतरी कंपल्सरी फिक्स टाकलं पाहिजे की पूर्व विदर्भातील युवकांनाच इथे रोजगार, पूर्व विदर्भ म्हणा किंवा विदर्भातील युवकांना इथे रोजगार दिला पाहिजे, स्थानिक युवकांना इथे रोजगार दिला पाहिजे. निश्चितच एक चांगलं काम या माध्यमातून आहे. 937 हेक्टर नाही तर याच्यापेक्षा जास्त, कारण तिथे निम्मे भाग जो जंगल आहे त्यामध्ये खाली आयरन ओर आहे आणि निश्चितच हा आयरन ओर एक्सपोर्ट नाही झाला पाहिजे, हा कुठेतरी बाहेर देशात नाही गेला पाहिजे, आपल्याच इथे उद्योगधंदे येऊन इथे स्टील निर्मिती झाली पाहिजे. आणि म्हणून फडणवीस साहेबांनी हा एक चांगला एक हे गडचिरोली कॉर्पोरेशनच्या माध्यमातून कोणत्याही प्रायव्हेट व्यक्तींना हा आयरन ओर डायरेक्ट ना देता त्यांनी मायनिंग करून तो एक्सपोर्ट ना केलं पाहिजे, तिथेच उद्योगधंदा सुरू झाला पाहिजे. आणि जो जो व्यक्ती तिथे उद्योगधंदा करणार, तिथे तिथे मोठा इन्व्हेस्टमेंट आणणार, त्या सगळ्यांना यामध्ये प्राधान्य आपण दिलं पाहिजे, अलॉटमेंटमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे, डिस्काउंट दिलं पाहिजे. रॉयल्टीच्या संदर्भात रॉयल्टीचं ऑप्शन झाल्यानंतर होणार, म्हणजे आता ज्यावेळेस कॉर्पोरेशन निर्माण होणार, नाही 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 नाही, ती जी तुम्ही म्हणून राहिली ती 2007 मध्ये झाली. आता जितकेही उरलेल्या माइन्स आहेत त्याच्यापेक्षा 10 पट जास्त जागा आताही तिथे आहे जी या कॉर्पोरेशनच्या अंतर्गत येणार आहे.
विधेयक झालं की सांगते. विधेयक झालं की काय देणार सांगते.
आणि तो माल जो आता जो तिथनं आयरन ओर निघणार आहे याचं मायनिंग एखादा व्यक्तीला देऊन सरकारच त्याचं मायनिंग करणार आणि जे जे उद्योग तिथे आले त्या लोकांना काही एक फिक्स रेटमध्ये तो आयरन ओर विकणार आहे.
विधेयक झाल्यावर सत्तारूढ विरोधी पक्षाच्या सदस्यांची नावं 5 जणांची आहेत आणि सत्तारूढचं उत्तर आहे, त्याच्यावर सभागृह काय म्हणते बघून ठरेल. अर्धा तास लागेल ठरवायला.
मला तरी जी माझी माहिती आहे त्यात ही आहे.
विधेयक झाल्यावर सांगते म्हणून.
पण या सगळ्या याच्यात या लोकांना प्राधान्य दिलं पाहिजे, आपल्या स्थानिक उद्योजकांना प्राधान्य दिलं पाहिजे, विदर्भातील उद्योजकांना प्राधान्य दिलं पाहिजे, ही मागणी माझी या माध्यमातून आहे. निश्चितच एक चांगलं पाऊल या माध्यमातून माननीय फडणवीस साहेबांनी आणि सरकारने घेतलेला आहे. मी या बिलाचं स्वागत करतो. धन्यवाद.